जेवण अजून सारेचे झाले की नाही जेवण? नोटिफिकेशन जायला खूप वेळ लागतो मला असं वाटतं. चला. चला, लाईव्हवर स्वागत तुमचं. कोण आलं नवीन? लाईव्हला कोण आलं? चला, लाईक करून कमेंट करून सांगा. झालं का जेवण? जेवण झालं का? कोण आलं लाईव्हला? जेवण झालं का सांगा. आत्ताच जेवण करून लाईव्ह चालू केलं मी. म्हणलं चला थोडं 15-20 मिनिटं होईना गप्पा मारू. कोण आहे लाईव्हला? चला बरं, कमेंट करून सांगा लाईव्हला कोण आहे. माझा आवाज येतो का तुम्हाला? आवाज येतोय का? माझा आवाज येत नाही वाटतं. वा वा वा. चला, 9 जण लाईव्हला आलेले आपले आता सध्याला. कोण कोण आले नवीन आलेले आहे? कोणी नवीन आलं असलं तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कोण आलेलं आहे नवीन. चला, झाले का जेवण सर्वांचे? झालं का जेवण? कोणीच रिप्लाय द्यायला तयार नाही. जेवण झाले की नाही? माझं जेवण झालं, मी सर्वांना सांगतो माझं जेवण झालं. आत्ता मी आत्ता लाईव्ह चालू केलेलं आहे. तुमचं झालं का ते सांगा बघ. कोण काय करतं, कोणाचे काय उद्योग चालू आहे शेतीतले वगैरे.
लाईव्ह तर बरेच जण आले, पण कमेंट एकाची पण नाही ना. मुक्की लाईव्ह करायचं काय? मुक्की मुक्की मला मुक्की पण लाईव्ह दिवार करता. काल केलं तुम्ही मुक्की लाईव्ह पाहिली? काल मुक्की लाईव्ह पाहिली का? कोणा कोणा पाहिली काल माझी मुक्की लाईव्ह? नुसतं लाईव्ह चालू करून द्यायचं आणि बोलायचं नाही काही नाही. काल मुक्की लाईव्ह केली तुम्ही, मुक्की लाईव्ह. तुम्ही नुसतं येऊन जरा नुसतं स्क्रीनवरती येऊन बसले तर मग कसं काय काय बोला तुम्हाला समजत नाही. आज जे नवीन आले त्यांनी कमेंट करा, काहीतरी लाईक करा. नुसते लाईव्हला येताना आणि कमेंट पण नाही करीत. तुम्ही सपोर्ट करता मला माझ्या चॅनलला, मग माझ्या चॅनलला सपोर्ट करता तुम्ही कमेंट कराल काय अडचण तुम्हाला? तुम्ही कमेंट केलं तुम्ही इकडनं. पण मी सांगतो तुम्हाला, जेवढे माझ्या लाईव्हला जॉईन झालेले त्यांचं सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांचे आभार मानतो. बरेच जण आले गाडी लाईव्हला. पहिले माझ्या लाईव्हला पण येतच नव्हता हो, आता चांगला प्रतिसाद भेटू लागला माझ्या चॅनलला. आपलं टार्गेट आहे म्हणजे सबस्क्रायबरचं टार्गेट झालेलं आहे जवळपास आता 2000च्या आसपास तर होत आले. आपल्याला जे 4000 घंटे म्हणतात ना ते कंप्लीट करायचे. तुम्ही मला चांगला सपोर्ट करू राहिले, मला चांगलं मला मनाला बरं वाटू लागलं. मीच नुसती बडबड करू राहिलो, तुम्ही तिकडून काहीतरी कमेंट करून सांगा मला. बरेच 26 जण लाईव्हला आहे माझ्या सध्याला आणि एक पण कमेंट नाही करू राहिलं. कमेंट करायला पैसे नाही लागत हो, काहीतरी कमेंट करा ना, माझ्या लक्षात येईन कोण कोण लाईव्हला आलेलं आहे, माझ्या नवीन कोण आलेलं आहे, जुने कोण कोण आहे, माझे सबस्क्रायबर कोण कोण जुने लाईव्हला आलेले आहे आणि नवीन कोण कोण आहे. नवीन आले असेल तर आपलं नाव सांगा, आपल्या गावाचं नाव सांगा. मी नुसतं इकडनं बडबड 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 करतोय, तुम्ही नुसतं तिकडून ऐकता. काय आता मला डोकं काम नाही करेन तुमच्या पुढं. <coughs> बाप 30 जण आले आता तर. धन्यवाद साऱ्यांना, जे जे लाईव्हला जॉईन होऊ राहिले त्यांचं सर्वांना लाईव्हवरती स्वागत आहे माझ्या.
चला ना, असं माझं नेमकं काय अडचण काय आहे माझी? मला कमेंट दिसेना काय मग? कमेंट तर ऑन आहे माझी, कमेंट तर येईना. माझा आवाज येतो का फक्त? कधी थोडं ओटं आलेलं दिसते तुम्हाला. मी बोलतोय इकडनं, तुम्हाला आवाज येतो का माझा? बरं तेवढं तरी सांगा. बरं कमेंट नका करू, पण माझा आवाज येतो का ते सांगा बरं.
दाबू.
माझा आवाज येतो का तेवढं कमेंट करून सांगा फक्त. माझा आवाज कोणाकोणाला येतो आणि कोणाकोणाला नाही येत त्यांनी कमेंट करून सांगा. आणि आता सध्याला लाईव्हवरती 32 जण जॉईन झालेले आणि लाईक एकाची पण नाही आली. लाईक करा ना. 32चे डायरेक्ट 18 झाले. असं बोललं की मायनस होऊन जाते, असं मायनस नका हो ना. <coughs> पळू नका जाऊ लाईव्हवरून. मी जादा वेळ लाईव्ह घेणारच नाहीये, थोडा टाइमच घेणार आहे. पण म्हणलं कसं आहे, नवीन लोकांशी चर्चा करावा, ओळख वाढते हो, दुसरं काही नाही. नवीन जे आले ना त्यांची कसं आहे, एक एक जण नवीन जॉईन झालं तर मग त्यांच्या संग गप्पा मारता माणूस. काय मीच नुसतं एकटं बडबड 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 करू राहिलो हो. आता मला काही समजा काय चाललंय आता हे पुढे. बरं एक तरी कमेंट, एक पण कमेंट करीना कोणतरी. आणि नेमकं एक जणाची कमेंट आली, तुम्ही त्या संग गप्पा मारतो ना. तुम्ही बाकीच्या लोकांनीच तर ऐका ना, मला त्याचं काही नाही. पण मग याचा अर्थ जे लाईव्ह आले त्यांना एकाला पण कमेंट करता येत नाही. याचा अर्थ सरळ सरळ होतो की कमेंटच करता येत नाही. मी गच बसून घेतो फक्त, आता बोलतच नाही मी. होऊन द्या तुमच्या मनासारखं. तुम्ही ज्यावेळेस तिकडून कमेंट करताना त्यावेळेस मी इकडनं बोलतो, तोपर्यंत गपचूप बसून घेतो. चालेल का?
आपण बालाजीला किती दिवस झाले येऊन?
एकादशीला 8 दिवस.
बालाजीला येऊन
15.
आपण किती तारखेला असं बालाजीला?
एकादशी दिवशी होतो ना आपण सोमवारी.
8 दिवस झाले का एकादशी दिवशी?
15 दिवस, 15 दिवस झाले ना एकादशी दिवशीच.
हा का, एका दिवशीच 15 दिवस झाले. डोकं काही वाढा ना, काय डोकं शोकानं केली कठीण दाढी केली, दाढी म्हणतात ते का चप्पी केली याला बालाजीला, दान दिलंय केस डोक्याचे, पण मग डोकं काही शावा हेच नाही होईना. आता ऊन पडू राहिलं ना, असं ऊन लागू राहिलं शेतामध्ये. हा ना,
त्याच्यानंतर दाढी किती वेळेस केली?
2 वेळेस
दाढी वाढली पण कठीण नाही वाढली.
नाही ना, डोक्याचे केसच वाढा ना. पहा नाही काय 15 दिवस होऊन गेले.
पण डोक्याला तेल लावते तुम्ही, त्याच्यामुळे वाढा नाही. तेल नाही लावत तरी वाढ राहिली.
मग डोक्याला केस लाव, तेल लावणं बंद करा काय आता? 15 दिवस झाले बालाजी नेऊन, पण तरी याचं डोकं हेच नाही ना, झाकळून जाईना. ऊन लय लागत, लय ऊन पडू राहिलं आता. शेतातले काम असे जीवावर येऊ राहिले करायचे. शेतातले काम आहे ना आता इतके जीवावर येते. सकाळी लईत लय 8 साडेआठला कामाला लागलं, 10 10:30 11 लोक काम केलं बरं आहे. तिथून पुढे 3-4 वाजता, 3 3:30ला लागायचं, संध्याकाळी 6 वाजे लोक करायचं काम. नाही तर एवढं ऊन लागू राहिलं. काय आज मला लाईव्हवरती एक पण कमेंट येईना, मला मला आश्चर्य वाटू राहिलं. 14 जण लाईव्हवरती माझ्या सध्याला आणि एक पण कमेंट येईना. म्हणजे याचा अर्थ मला एकही ओळखीत नाही वाटतं आणि एकाला मला बोलायची इच्छा नाही. फक्त माझं बोलणंच गोड गोड लागू राहिलं फक्त ऐकायला कानाला, असं वाटू राहिलं मला. बरोबर आहे ना? तेच वाटतंय मला. माझं बोलणं तुम्हाला फक्त गोड लागू राहिलं ऐकायला, पण तुम्ही कोण कोण लाईव्ह बघतं, काय बघतं, कुठून बघतं, कोणी कोणी काही सांगायलाच तयार नाही. जाऊ द्या, मी करतो बडबड. माझा मतलब काय आहे, फक्त लाईव्हवरती कोणतरी येऊन माझी लाईव्हवर चालू करून मोबाईल बाजूला ठेवून त्याला जेवण करा तुम्ही वाटल्यास ठीक आहे, काही अडचण नाही. मला वाटतं जेवण करू राहिले वाटतं. हात खरकट आहे काय तुमच्या इकडे? कमेंट नाही करता येईल तुम्हाला? खरकटे हात आहे वाटतं, त्याच्यामुळं जेवणाचे हात आहे, त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करणार. बरोबर आहे, बरोबर आहे. चालले वजे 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 1 1 2 2 1 1 2 2 गाय पोरायले आहे ना. विष्णू कुराडे, हाय विष्णू. विष्णू काय म्हणत्या का आपल्या घरच्या मंडळी लोकांच्या तब्येती काय म्हणत्या? धाम करून आल्यानंतर बऱ्याच जणांच्या तब्येती डाऊन झाल्या.
विष्णू कोणाच्या मुलाचं नाव होतं, तुला ऐकून येतं का रे? नाही का? विष्णू कोराडेची आली.
मीराताईची काय कोणती मग?
आ हो का?
मीराताईची काय कोणती काय माहिती. मीराताईची असं नाही तर कुऱ्हाडे आता त्या बऱ्याच जणी होत्या ना.
हा ना, त्या दोघे तिघे जण होते ना. कोण आहे लाईव्हला सध्याला? आता इथं विष्णू कोराडे दिसतं, पण मग नेमकं विष्णू कोराडे हे नाव नेमकं कोणाच्या घरचंच आहे, मला त्यांचं नाव घेऊन नाही बोलता येईना, त्याच्यामुळं मी विचारलंय नेमकं हाय आलंय फक्त तुमचं, पण नेमकं कोण आहे लाईव्हला? राधाला नाही घेतलं मी आज लाईव्हला. आम्ही आता दोन आम्ही आता जास्त चॅनल चालवायचं ठरवलेलं आहे. मी माझं चॅनल चालवायचं, तिनं तिचं चॅनल चालवायचं.
मी पण दिसते हो, कोण आहे माझ्या ओळखीची तर. हे माझ दिसते ना. कमाल.
हो, जेवण झालं माऊली. हे होते रात्री. हा, आपण कुठल्यात?
रात्री लाईव्ह घेतली तुम्ही.
आपण कुठल्यात? आम्ही बिडकीन शकट्याचे आहे ना. तुम्ही
तुम्ही कुठले कुऱ्हाडे? तुमच्या घरचं कोण ट्रिपला होतं का दोन धाम यात्रेला? आमच्यासोबत होती कुऱ्हाडे, म्हणून आम्हाला वाटलं तुम्ही कोणी. पोळ रांजणगावचे होते आमच्यासोबत कुऱ्हाडे.
तिथलेच असतील ते. ते दादा रात्री आले होते.
जेवण झालं का माऊली? हे का
तुम्ही मी
जेवण झालं का तुमचं माऊली? आमचं झालं. गोविंदसाठी कोणतं गाव?
आमचं गाव बिडकीन शकटा. बरोबर. मग तुम्ही सांगा आता, तुम्ही तुमच्या घरच्या धामामध्ये.
तुमच्या घरचे कोण होते आमच्यासोबत दोन धामाला? म्हणजे आमच्या लक्षात येईल तुम्ही कोणाचे घरचे आहे, मिस्टर आहे का कोणाचा मुलगा आहे का नातू आहे, कोण आहे नेमकं आमच्या लक्षात येईल. तुमचं कोण होतं दोन धामाला? सीमा तर इथं नाही. जेवण झालं का? कांतातही होत्या, हिरातही होत्या आणि मीरातही होत्या. या तिघीतून तुमच्या घरचे कोण होते आमच्यासोबत? हे माझ्या तीन बहिणी होत्या तुमच्या, तीन बहिणी तुमच्या घरच्या कोणतरी असेल, कारण आम्ही त्या चौघी आणि मी त्यांच्यात एक पाचवी, अशा आम्ही पाच बहिणी झालो होतो दोन धाम यात्रेला.
बिडकीन शकटा, बिडकीन शकटा, पैठणमध्ये बिडकीन शकटा आहे आमचं गाव.
शंकर दादा जायचंय काय म्हणते, आज जायचंय आज पण थोडं एक घंटा 2 घंटे चक्कर मारायला जायचं शेताकडे. पण म्हणलं खरा लावी चालू. आता जस्ट जेवण झालं. आमचे बंधू.
विष्णू कुराडे, कुराडे बंधू, आमचे बंधू कुराडे. कोण कोण होतं आपल्यासोबत अजून? जोडी कुराडे कोण होती?
जोडी कोणीच नव्हतं ना? लक्षात येई ना तुमचं म्हणजे नेमकं.
त्या तिघी बहिणी होत्या जोडी.
त्यांचं नाव सांग बरं त्यांना, तुम्ही यांना काही ओळखता का, तुमचे कोण लागते असं विचारून.
मी सांगितलं ना, हिरा कुराडे, मीरा कुराडे, हिरा कुराडे, मीरा कुराडे आणि कांता कुराडे या तिघी. मग तिघीला ओळखतोय आम्ही ट्रिप मधल्या फक्त. मग ते म्हणते आमचे बंधू.
रामकृष्ण हरी. काळजी घ्या तो त्वचेची. म्हणजे नेमकं त्वचेची नेमकं काळजी मला समजलं नाही.
त्वचाला काय झालंय आपल्या? तब्येतीची म्हणायची असं त्यांना.
हा, तब्येतीची.
तब्येती. अहो ते कपाशीमुळे.
तब्येत. कांताबाई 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 म्हणून.
कांताबाई.
हो का? कोण लागते तुमचे?
बंधू म्हणले ते.
हो का?
पण नाही, कांताबाई कुराडेच होत्या कांताबाई त्या नाही गो. ते सगळ्यात ते मोठी बहीण त्यांची सगळ्यात.
हा हा का, अच्छा.
स्वतःची.
हो, स्वतःची काळजी.
स्वतःची खोकल्यामुळे तेव्हा ते कपाशीचा.
हो, ते काय झालं सांगू का मी तुम्हाला? मी आता एक ना एक 4-5 दिवसापूर्वी ना कपाशीचे अर्धा एकर कपाशी ना, ते आपण चिमटा असतो ना, भाऊजाई त्यांची भाऊजाई त्या. अच्छा, तुमचे भाऊजाई का त्या? अच्छा. लय खूप आम्ही एन्जॉय केला बरं का दोन धाम यात्रेला. पुढच्या वेळेस या तुम्ही पण. ते काय झालं, कपाशी उपटिली न मी चिमट्यानी, तर त्या कपाशीवर धूळ होती, धूळ. काय चालू आहे दादा? काय नाही, मजेत आहे दादा. काय नाही, आता थोडा अर्धा एकर ऊस लागवड करायची ना, त्याच्यामध्ये त्यासाठी जो आपलं कपाशी उपटून काढली आणि नांगट काढली. आणि ते तब्येत याच्यामुळे खराब झाली माझी. माझी छाती भरली, माझी छाती याच्यामुळे भरली.
दोन यात्रेमुळे झाला.
दोनदा यात्रेत फिरून आलो, त्याच्यामुळे काही फरक नाही पडला मला. पण ते काय झालं, कपाशीवरती धूळ होती, ती धूळ माझ्या नाकात आणि कान आपल्या तोंडात गेली. त्याच्यामुळं ना कोरडी डास लागली मला. मला वाटलं 1-2 दिवसामध्ये कव्हर होऊन जाईल, पण ती काही कव्हर झालीच नाही.
छाती पण दुखू लागली नॉर्मल नॉर्मल. डॉक्टरकडे जावंच लागतं मला. काय होतं, कधी कधी सर्दी जर झाली ना, सर्दी झाल्यावर बी ना माझी छाती हे होती, भरते, कफ होतो छातीमध्ये. पण हे कफ झाल्यासारखाच झाला. पण कफ झाल्यानंतर काय होतं, <coughs> ज्यावेळेस खोकतो आपण त्यावेळेस ती घाण बाहेर पडते. तसं एक कोरडी ढास लागली ना, त्याच्यामुळे ते रिकवरच नाही होईना. 2 दिवस झाले बघ आता खोकला येतोय मला, छाती अशी फ्रेश नाही होईना माझी. जावं लागतं दवाखाना करावंच लागतो. दवाखान्यात गेल्याशिवाय काही पर्याय नाही वाटत मला. ताईला निरोप द्या म्हणा, दत्ता भाऊ आणि राधा ताई म्हणजे आठवण काढत होते म्हणा तुमची. त्यांची लाईव्ह चालू होती, मी कमेंट करत होतो म्हणा, ते कमेंटमध्ये आठवण काढत होते म्हणा, तिघींची पण आठवण काढत होतो असं सांगा त्यांना. कारण आज स्मरणीय क्षण झाले आमचे, म्हणजे कारण 25 दिवसाचा सहवास म्हणजे आम्हाला न विसरणारा, कधीच विसरणार नाही आमचे असे दिवस निघून गेले आमचे. 25 दिवस जी ट्रिप होती. रम घ्या. नाही दादा, मी दारू घेत नाही ना, दारू घेत नाही दादा मी. रमच घ्यावा असं काही मान्य नाही, आपण डॉक्टरला पण दाखवू शकतो. घेत नाही आपण, पहिल्यापासून नाही घेत. मग थोडे काही लग्नाच्या अगोदर 2-4 वेळेस घेतले असेल, पण मग त्यानंतर नाही. लग्नाच्या अगोदर पण नाही, लग्नाच्या नंतर पण नाही. पण त्या लग्नाच्या पिरियडच्या अगोदर समजा काही दिवस थोडीफार मित्राच्या लग्नात 4-2 वेळेस घेतले असेल, पण त्याच्यानंतर नाही, बिलकुल नाही.
ऑफर आली काय कोणाकडून दारूची?
हा ना, रम घ्या. <laughs> रम घेतल्यानं छाती मोकळी होईल का? दवाखाना करा भाऊ. हो राव, दवाखाना करतो मी. दवाखान्यात गेल्याशिवाय पर्याय नाही वाटू लागला मला. कसं वाटलं, ज्यावेळेस सर्दी होती मला, सर्दी झाल्यानंतर ज्यावेळेस छाती भरते माझी, तर त्यावेळेस काय होतं, ते अशी घाण बेडक्यावानी ते म्हणतो आपण त्याला, ते पडल्यानंतर छाती मोकळी होती. पण ही कोरडी डास झालेली, कोरडी डास म्हणजे ते काहीतरी जे आता ज्या नवीन कपाशी निघलेलं आहे बीटी, ते बीटी मला वाटतं जास्त धोकेदायक झालेलं आहे. किती शेत आहे? शेत का आम्हाला 10-11 एकर शेत आहे. त्याच्यामध्ये 3-4 एकर शेती मी करतो, 3-4 एकर शेती आमचं लहान आहे बंधू करतात आणि 3 एकर शेती आमचे वडील करतात. म्हणजे आम्हाला म्हणजे 10.5-11 एकर जे शेती आहे, पण आम्ही तुटक तुटक करतो.
आणि कसं आहे, दोन झाले, थोडं काम पेंडिंग पडलं, ज्वारी सोंगायची 1-1.5 एकर आणि 1 किलो गहू टाकले होते, तर गहू पण सोंगायला आला, आता गहू सोंगायचा आहे. आणि अर्धा एकर कपाशीचं उपटून आता तिथं ऊस लागवड करायची. आता एक 15-3 वार एक महिन्याभरात आम्ही आता पूर्ण काम आटवून घेतो, रिटर्न परत जायचं आहे आम्हाला दोन धाम यात्रेला बद्रीनाथ केदारनाथसाठी. गोविंद दादा कुठले तुम्ही? राजदादा तुम्ही पण कुठले? कल्याण दहीहंडे माने मामा कल्याण दहीहंडे नाही गड्या. कुठले कल्याण दहीहंडे? नाना मामा मामा म्हणले, नाना म्हणले, तिला तिथं माना आलं त्याच्यामुळे विचारलं. कुठले आहे नेमकं हे? यांना नाही ओळखत मी. हो, शेतकरी सुखी तर सर्व सुखी. बरोबर आहे दादा, शेतकरी सुखी असला तर सर्व जग सुखी राहतं, पण मग शेतकरी सुखी नाही, कारण शेतकऱ्याच्या मालाचीच दैन आहे फक्त. शेतकऱ्याकडनं साऱ्याला अपेक्षा आहे, पण शेतकरी म्हणजे शेतकऱ्याकडून साऱ्याला अपेक्षा आहे, पण शेतकऱ्याला कोणाचीच की नाही. कांदा असो, तूर असो, ज्वारी असो, बाजरी असो, गहू असो, सोयाबीन असो, माल माल पाडला जाते. विष्णू कुराडे बिडकीन, कल्याण दहीहंडे कसं आहे बरं का, बघितलं असेल मी त्यांना, पण मी आता बिडकीन जवळच आहे आम्हाला 6 किलोमीटर अंतरावरती, पण मग तिथले काही जण आहे परिचयाचे, ते ओळखत असेल मला एखाद्या वेळेस. ते बिडकीनचे म्हणले ते ओळखत असेल बहुतेक मला, पण मी नाही ओळखत त्यांना. कसं आहे, मी जास्त बाहेर फिरत नाही, कारण मी शेती शेती भली आणि आपलं काम भलं. 2-3 वर्ष मी आयडिया डिस्ट्रीब्युटर म्हणून काम केलं, त्यावेळेस मी बिडकीनला फिरत होतो. म्हणजे त्यांचं काही दुकान वगैरे आहे का बिडकीनला? मग काही मग ते व्यवसाय काय करता नेमकं? किनवट, तालुका लुक्का, नांदेड जिल्हा. धन्यवाद. सेक्रेटरी सेक्रेटरी का नाही गड्या, नाही माझा नाही परिचय नाही त्यांचा माझा, कारण कधी भेट नाही किंवा नाव पण नाही ऐकलेलं मी.
नांदेडचे मित्र होते माझ्यासोबत व्हिडिओकॉनला जॉब करताना, पण आता लक्षात नाही बघा, त्यांचे नावं लक्षात नाही राहिले. कारण मी म्हणजे व्हिडिओकॉनला ड्युटी सोडून जवळपास मला आता 2015ला जॉब सोडला बघा मी व्हिडिओकॉनला. त्याच्या म्हणजे 8-9 वर्षापूर्वी मी होते माझ्यासोबत मित्र त्याचे नांदेडचे, तुमच्या भागातले होते बघा, व्हिडिओकॉनला ड्युटी करायला होते. बरेच जण लाईव्हला आले. सुरुवातीला लाईक लय कमी आले, आता सध्याला 3 जण आहे लाईव्हला आणि कमेंट चालू झाल्या बघा. सुरुवातीला कमेंट भरपूर वेळेस कमेंटच नाही आल्या मला, त्याच्यामुळं काय बोला ते समजलं नाही. चला, माझी थोडी बॅटरी डाऊन आहे मोबाईलची. मला रात्री कसं आहे 10 वाजून 10 मिनिटांना लाईट येते ना, तर थोडं शेताकडे चक्कर मारायचं आहे ना, तर आता मला थोडं मोबाईल चार्जिंग लावणं गरजेचं आहे. थांबवतो मी लाईव्ह आता. भेटू आपण पुढच्या लाईव्हला. बघा व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ बघत राहा, कमेंट करत राहा. अशीच मैत्री तुमची सदैव कंटिन्यू राहून द्या, सपोर्ट राहू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा जा, काही चुकीचं वाटलं तर सांगा जा कमेंट करून, मला काही राग नाही वाटणार. राम राम दादा. मी आता लाईव्ह बंद करतो, तुमची कमेंट येत राहू राहिली मला, पण आता कसं आहे माझी चार्जिंग डाऊन झालेली मोबाईलची ना, तर मला मोबाईल चार्जिंग लावणं गरजेचं आहे, कारण थोडं रात्री शेताकडे जायचं आहे ना, त्याच्यामुळं दुसरी काही अडचण नाही. चालू ठेवली असती लाईव्ह मी. गुड नाईट सर्वांना, करा सपोर्ट राहू द्या, लक्ष राहून द्या. करतो बंद मी लाईव्ह आता.